Rahul गांधींनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत मतचोरीवरून आरोप केलेत. Maharashtra तील चंद्रपूरच्या Rajura या मतदारसंघाचा उल्लेख करत मतचोरी झाल्याचं राहुल गांधींनी म्हटलं. या मतदारसंघात अनेक नावं वगळण्यात आली, त्याचबरोबर 6850 नवीन नावं म्हणजेच बोगस मतदारांची नोंद झाल्याचं Rahul Gandhi म्हणाले. आधीचं एक प्रेझेंटेशन दाखवत नाव आणि पत्त्यांमध्ये घोळ केल्याचं राहुल गांधींनी दाखवलं. Rahul Gandhi पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय म्हणाले ते आधी पहा.
जानता है, ज्ञानेश कुमार जी जानते हैं. अच्छा, ये सिर्फ आलंद में नहीं हुआ, ये अलग अलग कंस्टिट्यूएंसीज में हुआ है. आलंद में लीगल प्रोसेस चालू हो गई, पकड़ लिया. यहां Maharashtra में उसी मोडस ऑपरेंडी से, उसी सिस्टम से यहां पे वोट ऐड हुए हैं. आलंद में डिलीट, Rajura में एडिशन, 6850. आपको याद होगा पिछले प्रेजेंटेशन में मैंने आपको नाम दिखाए थे, ये देखिए वही नाम यहां है. वही सिस्टम Maharashtra में चल रहा है जो कर्नाटक में चल रहा था. नाम वैसे ही है, JW JW JW, पता वैसा है, JW JW, नाम यू, ऐसे किसी ने टाइप करके लगा दिया. तो जो ये काम कर रहा है, ये उत्तर प्रदेश में, हरियाणा में, बिहार में, कर्नाटक में, Maharashtra में वही कर रहा है.
राहुल गांधींच्या आरोपानंतर आता Rajura मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलं होतं, यावेळी निवडणूक कशा प्रकारे रंगली होती अशा चर्चा आता सुरू झाल्यात. त्यामुळे 2024च्या Rajura विधानसभेच्या निवडणुकीला नेमकं काय घडलं तेही पाहूयात. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या देवराव भोंगळे यांना 72,882 मतं मिळाली, तर काँग्रेसच्या सुभाष धोटे यांना 69,828 मतं मिळाली. 3,054 मतांनी काँग्रेसच्या सुभाष धोटेंचा भाजपच्या उमेदवाराने पराभव केला. 2009, 2014, 2019 या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या सुभाष धोटेंनी बाजी मारली होती. या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचं वर्चस्व असताना देखील 2024च्या निवडणुकीत मात्र भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला. विधानसभा निवडणुकीनंतर Rajura मतदारसंघात बोगस मतांवरून वाद पाहायला मिळतोय. काँग्रेसचे माजी आमदार सुभाष धोटे यांनी Rajura मतदारसंघात उघड मतचोरी झाल्याचा आरोप याआधी अनेक वेळा केलाय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान Maharashtra त मतांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. Rajura विधानसभेत 2024च्या लोकसभा निवडणुकीत 3,13,611 तर विधानसभा निवडणुकीत 3,25,278 अशी वाढ झाल्याचं त्यांनी म्हटलं होतं. या प्रकरणात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता, पण पुढे काही कारवाई केली नसल्याचा आरोप सुभाष धोटेंनी केला होता.
Rajura मतदारसंघामध्ये 3,15,073 नोंदणीकृत मतदार आहेत. 1,59,281 पुरुष मतदार तर 1,55,252 महिला मतदार आहेत. 344 मतदान केंद्र या मतदारसंघामध्ये आहे, अशी माहिती एबीपीने दिलेल्या आकडेवारीवरून समोर आली आहे. त्यामुळे आता Rahul Gandhi ंनी मतचोरीचे गंभीर आरोप करत Rajura या मतदारसंघाचा उल्लेख केलाय. त्याच्यामुळे पुन्हा एकदा या मतदारसंघातील मतचोरीचा मुद्दा आता चर्चेत आलाय. तुम्हाला Rahul Gandhi ंच्या या आरोपांवर काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bureau report, Lokmat.